मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाने एकूण चौऱ्याऐंशी पॉईंट सत्तावन्न गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय, मुंबई येथे पार पडलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले आहे. तसेच परिमंडळ एक पोलीस उपआयुक्त श्री प्रकाश गायकवाड यांचा देखील परिमंडळातील सर्व पोलीस स्टेशन व कार्यालय I S O smart केल्याने त्यांना I S O smart प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे व अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे.